नमस्कार ब्लॅक अँड व्हाईट या कार्यक्रमामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत ब्लॅक अँड व्हाईटमधून आपण मुख्यतः राजकारणांना भेटतो आणि राजकारणाच्या पलीकडे ज्या स्वरूपाच्या घटना घडत आहेत त्या जाणून घेण्याचा प्रयत्न करतो सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाजपमध्ये प्रवेश करणाऱ्यांची संख्या सातत्यानं वाढती पण लक्षणीय हो म्हणजे काँग्रेसची जी घराणी होती परंपरागत तीन तीन चार चार पिढी आहे ज्यांनी राजकारणामध्ये काँग्रेसचं काम केलं अशा घराण्यांमधली आत्ताची पिढी ही भाजपमध्ये जाताना पाहायला मिळते असं काय झालं की इतकी मोठी मोठी घराणी ही काँग्रेसला सोडचिठ्ठी देत आहेत आणि भाजपबरोबर जात आहेत हेच जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत आपल्याबरोबर आहेत माझे आमदार कुणाल पाटील कुणालजी खूप खूप स्वागत मुळात धुळे जिल्ह्यातलं अत्यंत महत्त्वपूर्ण असं काँग्रेसचं घराणं म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं ते म्हणजे पाटील रोयदास दाजी असतील त्यांचे वडील असतील तुम्ही असाल प्रत्येकाला प्रतिनिधित्व मिळालं आणि आता तुम्ही काज धरली ती भाजपची मुळात असं काय घडलं काँग्रेसने काय नाही दिलं की तुम्हाला काँग्रेस सोडावी लागली फार एकंदर हा सगळा जो विषय आहे हा काही अगदी अचानकपणे घडलेला विषय नाही बर तुम्हाला याच्याकरता फार मोठा आपल्याला इतिहासात जावं लागेल जे काही आता तुम्हाला माहीत आहे की गेल्या तीन पिढ्यांपासून आम्ही राजकारणामध्ये आहोत आमच्या आजोबांनी जी जी काही कामं केली आज आमच्या आजोबांच्या नावावरती अनेक धरणं आमच्या मतदारसंघामध्ये असतील किंवा मतदारसंघाच्या बाहेर खानदेशामध्ये असतील अनेक धरणांचा उल्लेख केला जातो की हे त्यांनी केलेली ही के धरणं आहेत त्यानंतर आमच्या वडिलांच्या नावावरती अनेक प्रकल्प त्या ठिकाणी सांगितले जातात त्यांनी बरेचशा मंत्र्यांना मंत्रिपदं त्यांनी केली बऱ्याच डिपार्टमेंट्स त्यांनी रिप्रेझेंट केलं हे जे डिपार्टमेंट्स रिप्रेझेंट करताना आता समजा फॉर एक्झाम्पल द्यायचं झालं तर कृषी क्षेत्राचं जर उदाहरण दिलं तर कृषी मंत्री असताना आज जे आपण बघतो जी, जी धोरणं कृषी क्षेत्राशी निगडित धोरणं जी होती सगळी त्याच्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा ती सगळी धोरणं राबवण्यामध्ये होतात अशा प्रकारचे उल्लेख त्या ठिकाणी अनेक वेळा महाराष्ट्रांमध्ये याच्यामधून केला जातो त्यामुळे काँग्रेस पक्षाने गेल्या तीस चाळीस पन्नास वर्षामध्ये कामं केली नाही असं मी अजिबात म्हणणार नाही काँग्रेसने कामं केली हा महाराष्ट्र घडवायचं उभं करायचं काम केलं परंतु ज्या पद्धतीचा विकास आमच्या ह्या उत्तर महाराष्ट्रामध्ये खानदेशामध्ये व्हायला हवा हो होता तो दुर्दैवाने आम्ही त्या ठिकाणी करू शकलो नाही तुम्हाला माहिती आहे की कधीही खानदेशाला मुख्यमंत्रीपद मिळालं आजपर्यंत मिळालं नाही ना। ना। आणि मग ते मुख्यमंत्रीपद न मिळाल्यामुळे एक जी ती राजकीय इच्छाशक्ती त्या ठिकाणी दाखवावी लागते काही गोष्टी घडून घेण्याकरता ती असून सुद्धा त्या गोष्टी आज आम्ही आमच्या पदामध्ये पाडून घेऊ शकलो नाही मग मी अनेक उदाहरणं आता कालच्या परवाच्या काही इंटरव्ह्यूजमध्ये माझ्या भाषणामध्ये सुद्धा मी दिली आता सुलवाडे जामफळ योजनेसारखं एक एक्झाम्पल एक जर मला द्यायचं झालं तर त्याच्याकरता सुलवाडे जामफळ योजनेकरता माझ्या वडिलांनी दोन हजार एकोणावीसशे नव्याण्णवपासून दोन हजारपासून त्यांनी ते सुरुवात केली त्यांनी ती ते आयडिया मनामध्ये आणली आणि की आपण तापीचं पाणी जोपर्यंत शाश्वत पाणी आपण आपल्या ह्या संपूर्ण खानदेशामध्ये फिरवत नाही धुळे असेल शिंदखेडा असेल या भागामध्ये आणत नाही तोपर्यंत आपल्याला बागायती आपण कधीही होऊ शकणार नाही mm. आणि म्हणून मग त्यांनी आपल्या केंद्रीय नेतृत्वाकडे राज्याच्या नेतृत्वाकडे वारंवार पाठपुरावा हो केला की सुलवाडी जामफाची योजना आम्हाला पंचवीसशे कोटी रुपयाची योजना त्या ठिकाणी आम्हाला मंजूर करून द्या त्याकरता अनेक शिष्टमंडळ सर्वपक्षीय शिष्टमंडळ आपण दिल्लीला न्यायचं काम केलं मुंबईत नेले पृथ्वीराज साहेब मुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांनी मला आठवतं एकदा सांगितलं होतं की मला पाच वर्षामध्ये काहीच देऊ नका फक्त मला सुलवाडी जांमफा योजना माझी मंजूर करून द्या आता ती योजना मंजूर झाली नाही दोन हजार चौदामध्ये जसं भाजपाचं सरकार सत्तेवरती आलं ती योजना मंजूर झाली त्याला निधी पडला गेला आज ती योजना पूर्णत्वाला यायच्या मार्गावरती आहे मनमाड इंदोर रेल्वेचा विषय आपण बघतो आहे शंभर वर्षापासून आम्ही ऐकतो आहे जेव्हा आम्ही लहान होतो त्याच्यासुद्धापासून ते तेव्हाही आधीपासून हे चालू आहे की मनमाड इंदोर रेल्वे मार्ग झाला पाहिजे आता बघा उत्तर महाराष्ट्राला जर जोडायचं असेल खानदेशाला जर तुम्हाला प्रवाहामध्ये आणायचं असेल तर तुम्हाला तिथलं जे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर आहे आज आम्ही तीन राष्ट्रीय महामार्गांवरती येणारा आमचा हा धुळे जिल्हा आहे त्यानंतर दहा राज्य महामार्ग आहेत मग हे सगळे जर जोडून घ्यायचे असतील तर आम्हाला त्या ठिकाणी प्रवाहामध्ये आणण्याकरता ही रेल्वेमार्ग होणं फार गरजेचं होतं ती रेल्वेमार्ग आत्ता आत्ता बी जे पीच्या काळामध्ये दोन हजार चौदामध्ये मोदी साहेब पंतप्रधान झाल्यानंतर त्याला मंजुरी देण्यात आली त्यानंतर त्याच्या नेत्यात काम चालू आहे आता ते रेल्वेमार्ग पूर्ण होतो आता मला जर अशी कामं पुढे भविष्यामध्ये करून घ्यायची असतील तर मला असं जाणवतं एकंदर माझ्या कार्यकर्त्यांना एकंदर त्या ठिकाणी भागातल्या काम करणाऱ्या सामाजिक संघटनांना आणि खास करून मतदाराला ही भाग जाणवतं की आपल्याला कुठेतरी मुख्य प्रवाहामध्ये आल्याशिवाय याला पर्याय नाही आणि म्हणून मग हा सर्व खटाटो फासल अगदी कुणालजी पण परवा संजय राऊत ज्यावेळेला तुम्ही प्रवेश घेत होते त्यावेळेला याच खुर्चीमध्ये तुम्ही जिथे बसला आहे तिथे संजय राऊत बसले होते आणि त्यांचं असं म्हणणं होतं तुमच्याबद्दल की संघर्ष करण्याची तयारी नाही आहे आणि ज्या वेळेला पिछेहाट होते त्यावेळेला संघर्ष करणं खूप गरजेचं असतं आणि आज जी घराणी काँग्रेसनं उभी केली त्यातली पिढी संघर्ष करायला तयार नाही हा जो तुमच्यावर आरोप होता त्याच्याकडे कसं बघता तुम्ही नाही नाही अत्यंत चुकीचा आरोप आहे संजय राऊत साहेबांनी ते त्यांनी त्यांच्या दृष्टीने बघितलं असेल परंतु आपण एक बघा दोन हजार चौदामध्ये मी पहिल्यांदा विधानसभेची निवडणूक लढलो आणि आमच्या वडिलांनी तेव्हा ठरवलं होतं की मी आता निवडणुकीतून याच्यापुढे लढणार नाही मी आणि मग मी सांगितलं की mm मी -hmm. ते पुढची जबाबदारी घ्यायला तयार आहे त्यावेळी काँग्रेस पक्षाकडे आमच्या वडिलांनी जाऊन सांगितलं की मला तिकीट नको आहे mm. आणि कुणाला त्या ठिकाणी आपण तिकीट दिलं पाहिजे सोनिया सुद्धा त्याला मान्यता दिली होती परंतु शेवटच्या मिनटाला मला तिकीटच nah. मिळालं नाही आणि सांगितलं की तुला तिकीट नाही तर तुमच्या वडिलांना लढावं लागेल ते लढायला तयार नव्हते आणि mm. त्यावेळी मी अपक्ष उभं राहावं की काय अशी पाळी जेव्हा निर्माण झाली तेव्हा देवेंद्र फडणवीस साहेबांचा मला फोन आला ते मला म्हटलं की काँग्रेस तुला तिकीट देणार नाही तू भारतीय जनता पक्षाचा एव्ही फॉर्म मी तुला पाठवतोय तू उभा राहा त्यावेळी मी सांगितलं साहेब मी अपक्ष लढेन पण मी तुमच्या तिकीटावर लढणार नाही त्यावेळी मी लढलो नाही मी पन्नास हजार मतांनी निवडून आलो दोन हजार एकोणावीसमध्ये लोकसभेची निवडणूक जेव्हा होती तेव्हा मोदी साहेबांची प्रचंड लाट होती या संपूर्ण देशामध्ये सर्वेचे रिपोर्ट आम्ही केलेले होते सर्वेच्या रिपोर्टमध्ये आम्हाला स्पष्टपणे दिसत होतं की आम्ही त्या ठिकाणी निवडू शकत नाही मला सांगितलं गेलं की काँग्रेसचा बालेकिल्ला धुळे आणि नंदुरबार आहे तिकडनं आपल्याला सुरुवात करायची आहे राहुल गांधीजींची सभा तिथे तुला लावायची आहे मी त्या ठिकाणी सभा लावली दहा लाख लोक त्या सभेला जमवले तिथून सुरुवात केली आणि मला तर उभं राहायची इच्छा नव्हती पण राहुलजींचा आग्रह झाला की नाही तुला जाता त्या ठिकाणी उभं राहावं लागेल समोर पराभव दिसत असतानासुद्धा त्या ठिकाणी आपल्या पक्षाची जबाबदारी आपल्याला घेतली पाहिजे म्हणून मागे हटायचं नाही म्हणून संघर्ष करायची तयारी तर होतीच त्यामुळे संघर्ष केला निव निवडणूक लढू जी पडू जे काय होईल लढलो पराभूत झालो मोठ्या मताने पराभूत झालो परत एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये मला परत सांगितलं गेलं भाजपाकडून की तू इकडनं लढलं पाहिजे तेव्हासुद्धा सुद्धा मी सांगितलं की नाही मी माझ्या पक्षावर राहील मी एकोणावीसची निवडणूक सुद्धा मी आत्ता आत्तापर्यंत दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा मला त्या ठिकाणी सांगितलं तुम्हाला होतीच त्यावेळीसुद्धा मी सांगितलं की नाही मी माझ्या पक्षाची बाजू सोडणार नाही मला काँग्रेस पक्षाबरोबर राहायचं आहे त्याची संघर्ष करायची तयारी नाही हा जो आरोप संजय रावसाहेबांचा आहे तो अत्यंत त्यांना माहीत नसेल किंवा त्यांना ही पार्श्वभूमी सगळी माहीत नसेल विषय अजिबात संघर्षाचा नाही कुणाला जे संघर्ष आहे हा आणि राजकारण म्हटलं की तो दररोजचा संघर्ष असतो मुळात राजकारणाच्या आयुष्यात संघर्ष हा पाचवीला पोजलेला असतो त्यामुळे संघर्ष आहे मान्य आहे चला पण या परिस्थितीमध्ये राहुल गांधींच्या कोर टीममध्ये जाण्याचं सौभाग्य तुम्हाला मिळालं होतं युवा नेतृत्व तुमच्यासारखं जे राहुल गांधींच्या टीममध्ये पोचण्यासाठी दडपडत असतं तुम्हाला ती अनायसी संधी मिळाली होती तुम्हाला केंद्र पातळीवर काम करायला मिळत होतं राज्यात तुम्हाला जवळजवळ कार्याध्यक्षा सारखं पद तुमच्याकडे होतं मग असं असताना राहुल गांधींच्या या टीमला सोडून द्यावं असं का वाटलं काय असं झालं की तुम्हाला राहुल गांधी आकर्षित करू शकले नाही त्यांच्याकडे किंवा तुम्हाला धरून ठेवू शकले नाही कसं झालं माहिती राहुल गांधींच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर राहुल गांधींकडे एक जी भावना असली पाहिजे चांगलं झालं पाहिजे गोरगरीब माणसाचं कल्याण झालं पाहिजे ही भावना त्यांच्या मनामध्ये आहे असेल आणि आहे असं मला एकंदर वाटतं तर कधीतरी भारत जोडो यात्रेमध्ये मी त्यांच्यासोबत आठ आठ बारा आठ दहा दिवस मी त्यांच्याबरोबर पूर्ण वेळ फिरलो एका जिल्ह्याची जबाबदारी माझ्याकडे होती तेव्हा सुद्धा मी त्यांच्यासोबत होतो आहे राहुलजींनासुद्धा असं वाटतं की चांगलं काहीतरी घडवायची आवश्यकता हो आहे परंतु काँग्रेसमध्ये पूर्वी जी एक पद्धत होती एक थिंक टँक असायचा आणि जो आहे सर्व गोष्टींचं नियोजन करायचा एक माणूस सर्व गोष्टी घडवू शकत नाही आपण लक्षात घ्या एक टीम लागते त्याला ती टीम निर्माण करण्याची क्षमता राहुल गांधी नाही करू शकले आणि आज जर माझ्यासारख्याला जर विचारलं की नेमकं कोणत्या नेतृत्वाकडे बघून तू काँग्रेसमध्ये राशील तो मा का तो नहीं। नहीं। तर मला तसं राज्यामध्ये किंवा केंद्रामध्ये तसं काही नेतृत्व मला डोळ्यासमोर प्रत्येक गोष्टी थोडी राहुल गांधींकडून घेऊन जाऊ शकतो तर अशी काही टीम किंवा असं काही नेतृत्व आज मला डोळ्यासमोर दिसत नाही त्यामुळे थोडं दुर्दैवाने काँग्रेसमध्ये ती एक फार मोठी कमी निर्माण झालेली पण आत्ता यंग ब्रिगेड म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं राजकारणातला आणि पुढची वीशे, वीशे तीस वर्षाचं राजकारण जर बघितलं तर कुणाल पाटील हे त्या राजकारणाचा भाग असतील महाराष्ट्राच्या आणि या परिस्थितीमध्ये तुम्हाला काँग्रेसमध्ये नेतृत्व नाही दिसलं म्हणून तुम्ही भाजपमध्ये आलात भाजपमधलं कोणतं नेतृत्व आहे ज्याच्या बरोबर किंवा ज्याच्या टीमचा तुम्ही भाग असाल देवेंद्र फडणवीस साहेब चौदामध्ये मध्ये मी आमदार झालो त्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेब त्या राज्याचे मुख्यमंत्री होते मी विरोधी पक्षाचा आमदार होतो विरोधी पक्षाचा आमदार म्हणून आधी तर मला असं वाटायचं की मुख्यमंत्र्याला आपण कसं भेटावं आणि मी विरोधी पक्षाचा आमदार काही कामं करतील का जेव्हा पहिल्यांदा एकदा दोनदा त्यांच्याकडे गेलो तेव्हा संकोच मनामध्ये घेऊन गेलो पण माझ्या लक्षात आलं की अरे हे तर वेगळंच आहे काहीतरी <laughs> हे तर आपल्याला विरोधी पक्षाचं समजतच नाही म्हणजे yeah. अगदी मी जी जी काही कामं घेऊन गेलो ती कामं तात्काळ मंजूर करायची काम करून द्यायचं मतदारसंघामध्ये चांगला विकासाचा निधी द्यायचा त्यादृष्टीने कुठेही भेदभाव करायचा नाही ही त्यांची भूमिका ही फार म्हणजे वाखांना होती आणि दुसरी एक गोष्ट आपण लक्षात घ्या की देवेंद्र फडणवीस साहेबांचं जो विजन आहे ना ते प्रचंड मोठं विजन विकासाचं त्यांनी ज्या दृष्टीने सर्व ते मांडणी करतात आणि सर्वच डिपार्टमेंट्सला त्यांना ज्या गोष्टी माहिती असतात म्हणजे बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटतं की आपण एखादी गोष्ट त्यांना समजावून सांगितली पाहिजे आपल्या भागाविषयी आपल्या रिजनविषयी ती गोष्टी आपण दोन लाईन बोलल्यानंतर पुढच्या दहा लाईन ते बोलतात माहिती असतात हां माहीत असतं एवढी त्यांची ती प्रचंड ग्रास्पिंग कॅपॅसिटी आहे आणि मेन म्हणजे एक इंटेंशन फार क्लिअर इंटेंशन आहे आत्ता तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांचा इंटरव्ह्यू बघितला असेल मागे एक त्यांनी नरडाणा आणि धुळे एम आय डी सीच्या बाबतीमध्ये त्यांनी जे एक विकासाचं व्हिजन मांडलेलं आहे त्यांना वाटतं आहे की आमच्या भागामध्ये इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट झाली आहे खानदेशाचा विकासाचा जो अनुशेष राहून गेला आहे याच्या बाबतीमध्ये आमच्या वडील वारंवार भाषणं करायची पण मला कधीच ते त्या विषयावरला सिरियसली घेताना कोणता काँग्रेसचा नेता दिसला नाही त्या काळाचे मुख्यमंत्री पण मला त्या बाबतीमध्ये दिसले नाही पण आज देवेंद्र फडणवीस साहेबांना हे जाणवत आहे की खानदेशाला हा विकासाचा जो अनुशेष राहून गेला आहे हा भरून काढण्याची आवश्यकता आहे ते स्वतःहून बोलतात म्हणजे परवाची त्यांचा तो इंटरव्ह्यू तर माझा फारच आवडला की ते म्हणतात की आपण हे इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट करून ह्या भागामध्ये खऱ्या अर्थाने पुढचा डेव्हलपमेंट करू म्हणजेच आमच्याच भागाच्या मुलांना त्या ठिकाणी रोजगार मिळणार आहे ना माझ्याच भागाचा विकास होणार आहे ना मग ह्या विकासाच्या प्रवाहामध्ये आडकाठी बनण्यापेक्षा प्रवाहामध्ये सामील बरोबर चलावाह आणि देशाचा प्रवाह कोणत्या दिशेने चाललाय तो सगळ्यांना माहिती आहे त्यामुळे हरकत नाही त्याला प्रवाह बरोबर राजकारण वाद जातं ते बरोबर आहे त्यात काही चुकीचं नाही पण या परिस्थितीमध्ये कारण आता तिथे जी जागा तुमची जिथून तुम्ही निवडून येत होता तिथे भाजपचा आमदार आहे मग तुमचं काय पुढच्या काळामध्ये कसं आहे नुसतं आमदार होणं खासदार होणं हे काही उद्देश असू शकत नाही माणसाच्या आयुष्याचा झालो ना दोन वेळा आमदार झालो माझे वडील आठ वेळा आमदार होते माझे आजोबा दोन वेळा आमदार चार वेळा खासदार होते आमदार होणं खासदार होणं हे काही आयुष्याचं उद्दिष्ट असू शकत नाही बघा मी तुम्हाला सांगतो माझे आजोबा जेव्हा सुरुवातीला मिल कामगार होते युनियनमध्ये गेले सायकलवरती यायचे धुळ्याला सायकलवर परत जायचे त्यांनी आयुष्याच्या शेवटपर्यंत काम करत राहिले म्हणजे माझे वडील तिथे मंत्री होते पण माझ्या आजोबा सायकलवर तिथे गावावरून यायचे आणि लोकांची कामं करायची तर ती सेवाची जी वृत्ती आहे ती प्रेरणा माझ्या वडिलांकडे आली वडिलांकडून माझ्याकडे आली आता ही सेवा जर मला जर करता येत असेल आणि ती प्रवाहात राहून करता येत असेल तर ते करण्याचा उद्देश आहे की आमदार की खासदार की येत राहतील ते तर काय त्याच्यापेक्षा कुठे मोठ्या पदावर जाणार होतं पण मला तुम्ही एक सांगा की विखेंचं कुटुंब काँग्रेसमध्ये वाढलं मोठं झालं भाजपमध्ये गेलं तिकडे थोरातांचं थोरात जरी गेलेले नसले तरी थोरातांची पुढची पिढी म्हणून सत्यजित जवळजवळ काँग्रेस सोडचिठ्ठी देऊन भाजपात गेलाय अशा स्वरूपाचं चित्र आहे बाकी अगदी आपण काल कालपर्वाचं बोललं की थो थोरवे कुटुंब थोपटे थोपटेंचं कुटुंब पण गेलं ते इतकं मोठं कुटुंब होतं काँग्रेसचं अशा स्वरूपामध्ये ही जी सगळी कुटुंब आहे म्हणजे आता काय देशमुखांचं म्हणायला कुटुंब लातूरमध्ये आहे आणि तिकडे सांगलीमध्ये कदम आहेत विश्वजित कदम हे एक दोन चेहरे सोडले तर काँग्रेसचे युवा चेहरेच संपलेत तर भविष्य काय असेल काँग्रेसचं नाही असं नाही काँग्रेस एक विचार आहे काँग्रेस काही संपणार नाही आहे काँग्रेसमध्ये नवीन लोक तयार होतील ते नवीन नेतृत्व निर्माण करतील शेवटी काँग्रेसचा जो धर्मनिरपेक्षतेचा विचार आहे तो पुढे घेऊन जाण्याकरता काही लोकांना तयार व्हावं लागेल आणि ते होतील ना आत्ताचे जे प्रांताध्यक्ष आहेत हर्षवर्धन सपकाळसाहेब ते चळवळीतून आलेले कार्यकर्ते ते विचारसरणी घेऊन पुढे जातील असे अनेक लोक पुढे राहतील ना असं नाही आहे पण आम्हाला असं वाटलं की आम्ही इथे जा, इकडे जास्त चांगलं काम करू शकतो म्हणून आम्ही हे काम करतो त्यांना तिकडे करतील करतील ते नवीन लोक तयार होतील ना मुळात तुम्ही भाजपमध्ये प्रवेश केलेला असला तरी तुमच्यातला काँग्रेस नाही आहे असं नाही मी थोडासा बॅलन्स करणारा माणूस आहे लिबरल विचार लिबरल विचार तुम्ही बघा मी जेव्हा काँग्रेसमध्ये सुद्धा होतो तेव्हा सुद्धा मी कधीही जहरी किंवा आक्रमक टीका भारतीय जनता पक्षावरती मी केली नाही किंवा जा, ज ज्याला त्याला आपापल्या विचारांचं स्वातंत्र्य आहे आणि जो तो आपापले विचार मांडू शकतो आणि मला कोणत्या विचारांनी काम करायचं आहे कशा दृष्टीने मला मी माझ्या भागाला पुढे नेऊन घेऊन जाऊ शकतो माझ्या तळागावातल्या माणसाला न्याय देण्याकरता मला काय करायला करावं लागेल हे मला करायचं आहे आणि जो तो करण्याचा अधिकार हा प्रत्येकाला दिलेला आहे आपल्या घटने दाजी जाऊन वर्ष होत आलं आहे साधारण जी आणि दाजी म्हणजे रोहिदास पाटील कुणाल पाटलांचा वडील मुळात त्यांना वर्ष झाले ते त्यांच्या हयातीत तुम्ही गेला असतात भाजपमध्ये खरं सांगायचं तर आमचे वडील सुद्धा फार लिबरल विचारांचे होते आणि जर त्यांना मी एकोणावीस मध्येच सांगितलं असतं की अशा अशा अडचणी आहेत आणि अशा अशा पद्धतीने माझ्या विचार या दृष्टीला जात आहेत त्यांना ते व्यक्ती स्वातंत्र्य आणि वैचारिक स्वातंत्र्याच्या विचारांचे ते होते त्यामुळे त्यांनी मला नाही नसता सांगितलं हा त्यांनी हे सांगितलं असतं की थोडा विचार कर किंवा शक्यता असंही सांगितलं असतं की तुला जायचं तर जा पण मी नाही जाणार hmm. असंही सांगितलं असतं पण मला तू जाऊ नको आणि माझा विरोध वगैरे असं केलं नसतं तुम्हाला एक किस्सा सांगतो आमचे आजोबा हे काँग्रेसी होते yeah. तेव्हा समाजवादी पार्टी आणि समाजवादी काँग्रेस आणि पुलोदच्या काळामध्ये hmm. आणि इंदिरा काँग्रेस अशा स्थापना झाल्या आमचे आजोबा हे मूळ काँग्रेसमध्ये राहिले आणि तेव्हा आम एस काँग्रेसमध्ये आणि आम आणि आमच्या वडिलांना तिकीट मिळालं होतं काँग्रेस इंदिरा काँग्रेसचं ते आमच्या आजोबांनी विरोध केला ते म्हटलं की नाही मला हे चालणार नाही तू तिकडे जायचं नाही तू जुन्या पक्षामध्ये आमच्या वडिलांनी तिकीट घेतलं नाही आमच्या आजोबांनी त्यांना सपोर्ट केला आणि नंतर ते तसंच झालं असतं अगदी म्हणजे रोहिदास पाटील हे महाराष्ट्राचं मुख्यमंत्री होता होता राहिलेलं नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं मुळात काँग्रेसच्या अंतर्गत राजकारणामध्ये खांदेच्या वाट्याला येणारं एक मुख्यमंत्रीपद जे आहे निमित्तानं राहून गेलं आणि त्यामुळे एक नेतृत्व खांदेचं उभं राहता राहता नेतृत्व खूप मोठं होतं मग मुख्यमंत्रीपर्यंत पदापर्यंत पोचता पोचता थांबलं कुणाली पुढच्या काळामध्ये तुम्ही आज भाजपमध्ये प्रवेश केलेला असला तरी काहीतरी अटी शर्ती असतील काहीतरी कारणं असतील काहीतरी मिळणार तर निश्चितपणे असेल आम्ही असं धरून चालतो की तुम्ही भविष्यात आमदार व्हाल आता तुम्ही काँग्रेसमध्ये असता सत्ता आली असते तर मंत्री झाला असतात तुम्ही स्वतःला मंत्रीपदासाठी किती वर्ष देता किती वर्षामध्ये दे तुम्ही मंत्री व्हाल असं तुम्हाला अटी शर्ती अजिबात नाही एकही अट नाही एक एकही शर्त टाकलेली नाही <laughs> तुम्ही आज नाही पुढच्या दहा वीस वर्षानंतर सुद्धा कधी इथे कोणी तुमचे नेते बीजेपीचे आले तर विचारून घ्या कुणाल पटानी काय अट टाकली होती फक्त एकच अट टाकली की जो सन्मान काँग्रेस पक्षामध्ये आम्हाला मिळतोय तो सन्मान मिळाला पाहिजे माझ्या कार्यकर्त्याला तो सन्मान मिळाला पाहिजे आणि माझ्या भागावरती जो अन्याय झाला आहे असं आम्हाला वाटतं आहे तो अन्याय दूर करण्याकरता देवेंद्रजी आम्हाला मदत करतील याच्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही आहे देवेंद्रजी मला फक्त एकच म्हणाले माझ्यावरती विश्वास आहे का मी वाटत साहेब पूर्ण विश्वास आहे मला म्हटलं ठीक आहे मग तू प्रवेश कर तुझ्या भागाला न्याय त्याची जबाबदारी माझी आहे त्यामुळे अटी विषय नाही अटी शर्तींचा विषय नाही आहे कारण देवेंद्र फडणवीस हे देशाचं नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जात आहे असं नेतृत्व महाराष्ट्राच्या वाटेला आलेलं आहे आणि निश्चितच त्यांना राष्ट्रीय राजकारणामध्ये खूप मोठी गती असेल पुढच्या काळामध्ये आणि आपला नेता मोठा झाला की कार्यकर्ता आमदार हा मोठा होतोच त्यामुळे तुम्हाला कधीतरी चांगली संधी मिळेल अशी अपेक्षा करूयात आणि खूप खूप शुभेच्छा तुमच्या कामासाठी म्हणून आणि नव्या प्रवेश प्रवासासाठी म्हणून पण यस yes, थँक्यू थँक्यू सो मच थँक्यू